Hi hello welcome back to my channel. तर आज मावशी आणि मम्मी किचनमध्ये काहीतरी करत आहेत आणि बाळ मम्मीला सोडून येत नाही आहे माझ्याकडे. तर आज आम्ही सगळं फ्रीज आहे ते क्लीन करून घेतलं, मावशी आणि मी, आणि मम्मी बाळाला सांभाळत होती तोपर्यंत आम्ही सगळं आवरून घेतलं. तर सगळं क्लीन मावशी पुसून वगैरे देत आहे. आधी आम्ही धुवून वगैरे घेतलं ते सगळं काचेचं ते हे होतं ते आतलं, आणि सगळं एवढं सामान आहे ते ठेवायचं आहे. तर इथे खाली भाज्या ठेवलेल्या आहेत, आता आणल्यानंतर परत ठेवेन मी.
माया करायला का तू?
तर सगळा स्वयंपाक बनवला आणि मस्त आंब्याचं लोणचं बनवलेलं आहे.
बाळा.
तर दोन्ही मंदिरला जाऊन आलो आणि ते स्वामी मंदिरामध्ये आम्हाला प्रसाद मिळाला, तर बसून आम्ही खाल्ला प्रसाद आणि मग परत घरी परतलो. Thank you for watching. Video आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चांगले चांगले रेसिपीज पण मी आता अपलोड करत आहे, तर तुम्ही ते नक्की बघा आणि ट्राय करून बघा.
ए ढुमी, काय उगाली ग?